नमस्कार, B News आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. गळकी थेट पाईपलाईन Kolhapur च्या माथी मारणाऱ्या सतेज पाटील यांनी शक्तीपीठ महामार्गाला विरोध करण्यापेक्षा Kolhapur च्या विकासासाठी स्वतः काय केलं त्याचं आत्मपरीक्षण करावं, आमदार राजेश क्षीरसागर यांची टीका. Kolhapur आतील स्मशानभूमीत गॅस आणि विद्युत दाहिनी सुरू. पर्यावरण रक्षणासाठी नागरिकांनी लाकूड शेणीऐवजी गॅस दाहिनीचा पर्याय स्वीकारण्याची गरज. वाशी बिरदेव देवालयाच्या यात्रेचा मुख्य दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांनी पार. दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी. नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं Kolhapur शहरात ठिकठिकाणी राबवलं स्वच्छता अभियान. सुमारे 98 टन कचरा संकलित. आणि मराठी चित्र नाट्यसृष्टीचे पहिले सुपरस्टार डॉक्टर काशीनाथ घाणेकरांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या चंदेरी प्रवासावर B News चं विशेष वृत्त.